मुंबईतील विरार येथील विजयनगर परिसरात एका गणपती मंदिरासमोर चार मजली इमारत कोसळल्याची घटना घडली आहे. रात्री उशिरा ही दुर्घटना घडल्यामुळे इमारतीखाली अनेक लोक अडकले असल्याची शक्यता आहे. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एनडीआरएफ, स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य वेगाने सुरू आहे. आतापर्यंत काही लोकांना इमारतीमधून बाहेर काढण्यात यश आले असले तरी अजूनही काही लोक अडकले असल्याची भीती आहे. इमारत कोसळण्यामागे बांधकामाचा दर्जा, ओव्हरलोडिंग किंवा योग्य देखभाल न होणे अशी कारणे असू शकतात. मुंबई आणि आसपासच्या परिसरात अशा दुर्घटना वारंवार घडत असल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सध्या स्थानिक प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असून परिसरातील रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.